मित्रांनो, आता आपण वरचा पाटात जातो परत आणि आज पालखी भंडारवाडा जाणार. इकडे वरचा पाट भंडारवाडा. आणि आज आम्ही चालू करतोय ब्लॉग. वाकण्याकडनं पुढे घर घेणार आहे मित्रांनो. इकडनं डायरेक्ट चला भेटूया घरी घेताना.
ती मान्य करून घे बाय तिची मुलं माणसं
धंदा उद्योग सुखाने राख त्यांना इथे सांभाळ महादेव.
मित्रांनो, आपण पुढच्या घरात निघालोय पालखी घेऊन मी आणि आता आपला झाला आहे. आम्ही निघतो पुढे. तर मित्रांनो, आता ह्या घरात जाणार. चला मित्रांनो, जाऊया. मित्रांनो, इकडे पूजा संपन्न झाली आणि आरती लावायला घेणार आता.
लाईट आहे पालखी. हो म्हणजे.
सगळ्या बसले. आणि मित्रांनो, आज पालखी देवळात नाही जाणार, इकडे जाणार पालखी, भंडारवाड्यात जाणार. मित्रांनो, किती चौथ्या दिवसाच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं, बोगऱ्या ते भंडारी समाजांच्या भेटतात, ते देतात ते. ते आता आजपासून सुरुवात झाली आपल्याला. तर आता भेटतच राहणार घोगऱ्या.
शेवटला बघ, शेवटला.
म्हणजे भंडारी समाजाच्या घरात पालखी येते तेव्हाच भोगऱ्या असतात.
आता उडी बघ आताची.
दोन दोन प्लेट आले यंदा. मित्रांनो, ह्या घरात पालखी आता. मित्रांनो, हा समुद्राकडे जायचा रस्ता आहे, समुद्र बीचकडे जाणारा रस्ता. तर आम्ही असंच फिरतोय जरा. ते या घरात तीन पूजा असतात एका घरी, म्हणून जास्त वेळ जातो तिकडे. आम्ही असं जातोय बागेत, तिकडे समुद्र आहे तिथे. तुम्ही कधी आले ह्या पट्ट्याला, नक्कीच फिरा तुम्ही मस्तपैकी.
जयवंत मोरे वर्षाची राखण नारळ दिलाय
मान्य करून घे त्यांना इथे सांभाळ महादेव. बाय वार्षिकी ओटी भरले ती मान्य करून घे, त्यांची मुलं माणसं धंदा उद्योग सुखाने राख, त्यांना इथे सांभाळ महादेव.
मित्रांनो, आता आपण इकडे आहे संजय मोदीकडे. त्यांचा खूप मोठा बंगला आहे. संजय मोदी त्या मालकाचं नाव आहे मोदी. हा त्यांचा बंगला आहे आणि पालखी आपली यांच्या बंगल्यात आली आहे. संजय मोदी. मित्रांनो, हा बंगला, तो बंगला बघा किती मोठा आहे तो आणि खूप छान बंगला आहे. नंतर पूजा चालू आहे ते. मित्रांनो, हा आपण आलो समुद्रावर जायच्या. ही त्यांची बाग छानपैकी आणि हा पूर्ण समुद्र आहे. तर ह्या 2 मिनिटावरच समुद्राच आहे आणि आम्ही तिघंच आलोय. पालखी न्यायला जर थांबले जरा म्हणून. हे बघा. बाग एवढी स्वच्छ आहे ना ही मित्रांनो, जास्त काय सावळ्या वळ्या पडल्या नाही, एकदम हिरवी बाग. बसूनच आम्ही आता 10-15 मिनिटं बसणार, आता निघणार आता. आणि आमचा समुद्र वगैरे स्वच्छ आहे, पूर्ण स्वच्छ, निळं निळं पाणी आहे भावानं मित्रांनो. काय बोलतोय मित्रांनो, आपण आता शेवटच्या घरात पालखी आणले. तिकडनं तिकडे मावळणकरच्या घरी, तर समोर बोर्डावर नाव पण लिहिले मावळणकर.
मावळणकर स्टॉप.
अरे हो, काहीतरी मावळणकर स्टॉप. हे मावळणकरचं घर आहे.
हे दुकान आहे त्यांचं. हे दुकान आहे.
हे त्यांचं आईस्क्रीमचं दुकान. आता आम्हाला इथे आईस्क्रीम मिळणार.
हो तर थोडा वेळासाठी विश्रांती आहे. नंतर आम्ही जेवणार, नंतर पालखी आपली भंडाराला जाणार.
मावळणकर वर्षाची राखण नारळ दिलाय.
मान्य करून घे त्यांना येते सांभाळ महादेव. बाळ जेव्हा वार्षिकी ओटी भरते ती मान्य करून घे, त्यांची मुलं माणसं धंदा उद्योग सुखाने राख, त्यांना येते सांभाळ महादेव.
मित्रांनो, आता आपण ढोलाचा पहिला पुकार देणार, नंतर जर पुढचे जरा होतील. मित्रांनो, आता पहिला पुकार दिलाय, तर बघू. तर सगळ्यांना तयार होती इकडच्या वाडीतली. चला मित्रांनो. मित्रांनो, आता आपण निघाले पालखी घेऊन मानावर जायला.
क्लिअर का वाटला का? भाव होते. मला जरा उशीर होणार आहे बहुतेक, पण दादा पण नाही आज, उद्या येतो मी. आलो तर येईन लवकर.
मित्रांनो, आपण नारायणांच्या मंदिराच्या इकडे पोहोचले आता. बघा मंदिर, हा मंदिर. आता पालखी मशिदी आहे ना, तिकडे जाणार पालखी आपली. मित्रांनो, भंडारवाड्यातला पहिला मशिदाचं मंदिर, म्हणजे पहिला मान इथे येते मशिदाच्या इथे. बसवायची.
खाली ये. तुझं नवीन आलास काय? खांद्यावर घे.
खांद्यावर.
खाली काढायला सांगितलं मला.
तू नवीन आला.
तिकडे जाऊ.
सर, मी मारतो खांदा दे सर, नंतर मी.
प्रमाणे तुझी मशिदीच्या मानावर पालखी आलेली आहे. त्यांनी आपली तुझी सेवा चाकरी पूजा अर्चा केली ती मान्य करून घे. काय याच्यामध्ये काय चूक वाक घडली असेल क्षमा कर त्यांना. येईल ते संभाळ महादेव.
ठीक आहे, तिकडे उलटा कर.
मित्रांनो, आता आपण मशिदीच्या इकडनं निघालोय पालखी घेऊन. तर खाली जाणार पालखी घेऊन आपण. मित्रांनो, आता पिंपळादेवीच्या इथे पालखी आले. हा मित्रांनो, पिंपळादेवीचं मंदिर. मित्रांनो, भंडारवाड्याचा दुसरा मान म्हणजे पाटावरचा मान. इकडे आलो आपण पालखी घेऊन. सगळे आम्ही आलो इथे. मित्रांनो, चालली पालखी. हा पाटावरचा मान बोलतात.
आमच्या देवाचा पण फोटो आला पाहिजे पाट्यावर.
हा.
बाबा
मित्रांनो, इकडचा खोत भाव आहे.
त्याच्या नावाचं ते पालखी येते इथे त्याच्या नावाचं. हा.
त्याच्या
सगळे तुमचे तिकडचेच की तुम्ही?
हो.
असं आहे काय? कुठचे सगळे कुठचे?
प्रमाणे पाटाच्या मानावर तुझी पालखी आली आहे. बाय, त्यांनी आपली तुझी सेवा चाकरी पूजा अर्चा केली ती मान्य करून घे. बाय, याच्यामध्ये काय चूक वाक घडली असेल क्षमा कर त्यांना. येते
संभाळ महादेव.
कोयती आहे.
पाण्याला भांडं घे.
आता आता डायरेक्ट कुठे जाईल?
आता विजादाच्या तिकडे,
कसं
विजादाच्या तिकडे मानावर.
तिथना मोऱ्यांची
नाही, भोसल्यांकडे.
भोसले
बसल्या.
आणि भोसल्यांकडनं पुन्हा उठेल बाबा ती मोऱ्यांकडे
पाठीमागे शेटे
होय होय.
बाबा. हा, आणि मग सानेवर
मोरे
आता बापूच्या हॉटेल जाऊन बसणार परत.
बसणार, पुन्हा उठणार आणि पुन्हा त्या मग बाबा.
कचरेकराकडनं जे उठेल ना ती परत भोसल्यांची येतील बापूच्या इथे.
हा
तिथनं उठेल ती पाठीमागं शेट्या मोऱ्यांच्या मागं.
हा, आणि मग पुन्हा बाबा पद्म्याकडे बसेल. तिथे सगळा दागिना काय असेल तो मोजून देते.
हो, साम्या दिवशी यावं सनई बिनेवाज घेऊन संध्याकाळी नंबर गाडीपर्यंत मग जावा शेवटी जेवण खाऊन तिथे पालखीच्या अंगणात 23 तारीख. जरा सनई वाजवा अर्धा तास नंबर पाडीपर्यंत.
होय ना, नाही तर
अहो तो
मित्रांनो,
आणि म्हणा फिरता मग.
आपण तिसऱ्या मानावर आलोय, फिरत्या मानावर आलोय, कचरेकरांच्या मानावर. तिकडनं आता पुढे जाऊ पालखी घेऊन तिकडे.
कचरेकरांच्या मानावर तुझी पालखी केलेली आहे, त्याने आपली तुझी सेवा चाकरी पूजा अर्चा केली ती मान्य करून घे. बा याच्यामध्ये काय चूक वाक घडली असेल क्षमा कर, त्यांना याचे संभाळ महादेव.
चला कोयती घ्या, भांडे घ्या.
तयारी फुल. पाणी दे, पाणी दे, पाणी आणि ठेव शेवटी. हा फट तांब्यात घे.
हो, तांब्यात घे.
काय करते?
अशा तऱ्हेने नारळ फोडत आहेत. टवली उडवत आहे. अच्छा, शिकवलेले तसे मारित नाही अजून.
शिकवून कोणाची आहे?
नाही, फायदा नाही. थोडा पडला, फायदा नाही.
याचा पानाचा पान सुपारी घ्या, मग सावकाश जाऊ.
ए, इकडे आण.
मित्रांनो, भोसल्यांच्याकडे आलोय. अंगणा काय केला बघा, अंगणा काय केला बघा.
समय नाही.
म्हणून काय पॉवरफुल झाला अंगणा.
आवाज नाही बदलले.
मित्रांनो, आता आपण भोसल्यांच्या मानावर आलोय. मग तिकडनं मोऱ्यांच्या फिरत्या मानावर जाणार आहे आपण. आता तिकडे पूजा झाली आहे भोसल्यांच्या मानावर आणि इकडेच पालखी बसणार आहे. मित्रांनो, समोर पूजा चालू आहे.
त्याप्रमाणे भोसल्यांच्या मानावर तुझी पालखी आलेली आहे. भोसले म्हणे तुझी पूजा अर्चा सेवा चाकरी केली ती मान्य करून घे. बा, याच्यामध्ये काय चूक वाक घडली असेल क्षमा कर त्यांना.
संभाळ महादेव.
मित्रांनो, आता आपण भोसल्यांच्या मानावर निघालो. आता जाणार आहोत मोऱ्यांच्या मानावर, मोऱ्यांचा फिरता मान. चला मित्रांनो. मित्रांनो, आता मोऱ्यांच्या मानावर आलोय आपण पालखी घेऊन. तर मानावर बसली आहे.
उलट फिरते म्हणत ना, एक तिथं हे तिथं आणि मला ते तिथे आज आहे, आज कसं आहे?
तिथं जातं ते माहिती आहे मला. आज ती जाताना ते काही माहिती नाही.
हा करा.
रे सुरुवात.
शेटे मोऱ्यांच्या मानावर तुझी पालखी आलेली आहे. मोरे मंडळी तुझी पूजा अर्चा सेवा चाकरी केली ती मान्य करून घे. बा याच्यामध्ये काय चूक वाक घडली असेल क्षमा कर, त्यांना एक संभाळ महादेव.
चला होऊन दे.
सर्व पाणी आतल्या.
मित्रांनो, आता परत आपण भोसल्यांच्या इथे आलोय. यांच्याकडे पालखी असते मोरेंच्या मानाच्याकडनं. आली पालखी. मित्रांनो, आता आपण आलो भोसल्यांच्या इथे. पालखी आता ठेवली आहे त्यांच्या घराची आणि भोसल्यांच्या इथे स्थान आहे पालखीचं आणि तिकडेच आपली पालखी असणार. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला 6व्या दिवसाचा ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय.